नितेश राणेंनी जीभ हसडण्याची भाषा केली, या लक्ष्मण हाकेंनी पूर्ण मर्यादा ओलांडली, या गुणरत्न सदावर्तेंनी टिंगल टवाळी केली, परंतु आंदोलन चिघळण्याची शक्यता थोडीशीही दिसत नाही. आता करायचं काय? आता आंदोलन चिघळत नाहीये, आंदोलन उग्र स्वरूप धारण करत आहे, पण आंदोलक चूक करायला तयार नाहीयेत. अशा वेळी देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा हुकमी एक्का बाहेर काढलेला दिसतोय. आज छगन भुजबळ मुंबईमध्ये ओबीसी नेत्यांची महाराष्ट्रातल्या बैठक घेत आहेत. बरं, हे छगन भुजबळ देवेंद्र फडणवीसांबरोबर वर्षावर सल्लामसलत करताना दिसावेत, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यामध्ये तोडगा काढताना दिसावेत, पण त्यांना आता या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कुठेतरी कुठेतरी त्यांना प्रति आंदोलन उभं करायचं आहे. त्यांना या आंदोलनामध्ये कुठेतरी काटे पेरायचे आहेत, अडथळे निर्माण करायचे आहेत, पण तेही सरकारमध्ये राहून. राष्ट्रवादीनं नाकारलेला, डावललेला, पण देवेंद्र फडणवीसांनी अतिशय उपयोगी म्हणून हेरलेला हा हिरा म्हणजे हे हुकमी एक्का छगन भुजबळ देवेंद्र फडणवीसांनी आज मैदानात काढलेला दिसतोय. बांधवांनो, जे पूर्वी या छगन भुजबळांनी केलं महाराष्ट्रामध्ये, अगदी त्याच पातळीवर, कारण गेल्या वेळी जे काही पदरात पडलं नाही ते ओबीसींचं भय पुढे निर्माण करून पडलं नाही आणि त्यासाठी छगन भुजबळांना मैदानात उतरावं लागलं होतं. आणि तीच गोष्ट यावेळी देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा परत तोच खेळ चालू केलाय. सरकारमध्ये असलेला एक मंत्री पुन्हा एकदा एक सामाजिक आंदोलन करण्यासाठी मैदानात उतरण्याची जर भाषा करू लागला तर त्यानं पहिल्यांदा मंत्रिपद सोडावं, कारण ते कोणत्याही तत्वात न बसणार आहे. कारण सरकारमध्ये राहून तुम्ही या गोष्टी करू शकत नाही, पण सत्तेसाठी हपापलेली माणसं सत्तेत राहून आपण कुठंतरी सामाजिक आंदोलन, एका वर्गाचं आंदोलन उभं करू असं जर म्हणत असतील तर ती गोष्ट या सरकारसाठी लाजीरवाणी आहे.
जरांगे पाटलांच्या आंदोलन तुम्हाला चिरडायचं आहे. हे गुणरत्न सदावर्ते चपटीपासून तर त्या आंदोलनाची टिंगल टवाळी करण्यापर्यंत ओय ओय करून वरडूनही पाहिलं, पण हे आंदोलक बिथरायला तयार नाही आहेत. ह्या लक्ष्मण हाकेनं संपूर्ण मर्यादा ओलांडल्या. चाकाखाली काय घेऊ, माझ्यावर हल्ले काय झाले, ते नौटंकी करून झाल्या, पण या आंदोलकांवर काडीचा परिणाम होईना. आणि विशेष म्हणजे जो ओबीसी वर्ग पेटून उठावा याच्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकार प्रयत्न करू पाहत होता अंतर्गतपणे, ते कुठेही होताना दिसत नाहीये. शेवटी या देवेंद्र फडणवीसांना छगन भुजबळ नावाचा हुकमी एक्का मैदानात उतरावा लागलाय. पण हा एक्का सुद्धा आता मराठा समाजाच्या गरजवंतांच्या लढ्याच्या आड येण्याचं धाडस करणार नाही असं वाटतंय. पण त्यानं जर ते केलं तर त्याला पहिल्यांदा सत्तेला लाथ मारावी लागणार आहे. आणि सत्तेसाठी रडणारी माणसं, सत्तेसाठी हपापलेली माणसं, काही मिळालं नाही, माझ्यावरचा अन्याय हा ओबीसी समाजावरचा अन्याय होतोय, सरकारमध्ये मला डावललं म्हणजे ओबीसीला डावललं असं जे सांगणारे नेते आहेत ते खरोखर पहिल्यांदा या सत्तेला लाथ मारून समाजाच्या साठी म्हणून बाहेर पडतील का? आणि बाहेर पडून त्यांनी ह्या आंदोलन करावं, समाजाचं खुशाल करावं, कोणाची हरकत नाही. पण देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी कायद्याच्या संविधानाच्या चौकटीत बसून निर्णय घेणार आहे. म्हणजे याच्या अगोदर तुम्ही कायद्याच्या चौकटीत बसून निर्णय घेतले नाहीत की काय? तुम्ही जे बोलताय ते केवळ आणि केवळ मराठा समाजाची मागणी कुठंतरी बेकायदेशीर आहे हे सांगण्याचा प्रयत्न करताय. तुम्ही सामाजिक बांधिलकी, एक मुख्यमंत्री, एक पालक म्हणून ज्यावेळेस या गरजवंतांच्या आतड्याला पीळ पडला म्हणून ही लोक मुंबईपर्यंत आली आहेत, ही भावना कुठंतरी तुम्ही विसरताय आणि तुम्ही हा सामाजिक प्रश्न राजकीय करू पाहताय. म्हणजे यामध्ये जरांगे पाटील म्हणले की 10-5 लोक पोलीस भगवे कपडे बांधून डोक्याला ती घुसलेत असा आरोप केला आणि ती गाड्या अडवतायत, रस्त्यावर गाड्या लावतायत, धिंगाणा घालतायत, आंदोलनाला गालबोट लावू पाहतायत. ही गोष्ट कुठंतरी आंदोलन आता चिघळण्याची शक्यता निर्माण करण्याची म्हणजे निर्माण होण्याची शक्यता, दाट शक्यता निर्माण झाली आहे. आणि परंतु मराठा आंदोलक फार हुशार आहे, फार संयमी आहे. या सरकारच्या जाळ्यामध्ये, या ट्रॅपमध्ये तो नक्की अडकणार नाही आणि तो हे आंदोलन अतिशय हिंसक मार्गानं किंवा कुठंतरी विघातक मार्गानं जाणार नाही याची पुरेपूर काळजी घेणार आहे.
हे वातावरण हे असंच राहील. छगन भुजबळ आले काय, हाके आले काय, किंवा तो हे शहाण्णव कुळी म्हणणारे, जी भासडण्याची भाषा करणारे हे टिकोजीराव आले काय, काही एक फरक पडणार नाही आहे. फक्त एकच गोष्ट आहे, मराठा आंदोलकांनी संयम सोडता कामा नये. यांच्या अपेक्षेप्रमाणे काही आपण कार्य करताना दिसू नयेत. कुठंतरी या लोकांना आंदोलन बदनाम करायचं आहे आणि आंदोलन बदनाम करण्याची पहिली गोष्ट बघा आता कुठून सुरू होणार आहे. तुमच्यावर महिलांचे आरोप सुद्धा होणार आहेत. हे विनयभंग करतायत, चपटी मारतायत, दारू पितायत, धिंगाणा घालतायत, रस्त्यावर गाड्या लावून हुल्लडबाजी करतायत, रस्त्यावर धिंगाणा नंगा नाच चालवला यांनी, अशा पद्धतीचे अनेक आरोप तुमच्यावर होतील. तुमच्यावर आता आंदोलन अशा पद्धतीनं राजकीय पातळीवर कुठंतरी ते शांत करण्याचा प्रयत्न केला, ते होत नाही. ते कुठंतरी आता बदनाम करून हे आंदोलन चिघळवायचं आणि मग नंतर त्याला शांत करण्यासाठी बळाचा वापर करायचा. हे तर हा नक्की हे षडयंत्र किंवा हा डाव तर सरकारचा नाही ना? याविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.